आपल्या तालुका आज आपल्या गावात मालवंडीमध्ये बार्शीचे लोकप्रिय आमदार राजाभाऊ राऊत आलेले आहेत. आपल्याला उस्मानाबाद धाराशिव लोकसभा मतदारसंघातून आपल्याला अर्चना पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे. घड्याळाच्या चिन्हाच्या प्रचारात आलेले आहेत. तरी आपण सर्वांनी घड्याळाला मतदान करायचं आहे, कारण आपल्या भागात आतापर्यंत कुणीही पाणी आणलेलं नव्हतं, तर पाणी बघून आणलेलं आहे, चालू झालेलं आहे काम. आपल्याला जर सगळ्याला पाण्याचं इकडे घ्यायचं असेल तर आपल्याला सहकार्य करावं लागतंय. तसेच दुष्काळ निधी, परत म्हटलं तर फळबागेचं नुकसान हे आतापर्यंत पूर्ण त्यांनी जेवढा निधी दिलेला आहे की ह्याच्या अगोदरही कुणी दिला नव्हता. तरी सगळ्याला एकच विनंती आहे की गावाला आपल्या पाणी आणायचं असलं तर सगळ्यांनी मतदान करावं लागतंय. एवढंच बोलून माझे भाषण संपवतो. जय हिंद.
यानंतर रामभाऊ घेवारे यांनी 2 मिनिटात आपलं मनोगत व्यक्त करावं असे मी त्यांना विनंती करतो.
आज उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार अर्चनाताई पाटील यांना आपल्याला भरघोस मताने निवडून द्यायचं आहे. तसंच मालवंडी गावातून कवाही लीड गेलेला नाही, या वरचे आपण द्यायचं आहे. आणि इथून पुढे मालवंडीच्या विकास कामात आमदार साहेबांनी आपल्याला शब्द दिलेला आहे की कुठलीही कमतरता आपल्याला बसून देणार नाही. पाण्याचा प्रश्न असो, लाईटीचा असो, कुठलाही असो, फोनचा विषयच राहणार नाही. इथं फक्त काम राहील, फोन हा विषय राहणार नाही. एवढा शब्द आपल्याला आमदार साहेबांनी दिलेला आहे. ह्या शब्दाला झाकून शाखा गौरीच्या मंदिरासमोर सांगतो की ह्या गावात इथून पुढे कुठलीही अडचण असणार नाही. ही भाऊन आपल्याला शब्द दिला. ह्या भाऊच्या शब्दा खातीर आपल्याला मालवंडी गावातून जास्तीत जास्त मतदान येणाऱ्या लोकसभेला घड्याळ या चिन्हासमोरील बटन दाबून आपल्याला भरघोस मतानं अर्चनाताईला विजय करायचा आहे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बार्शी तालुक्याचे विकासरत्न माननीय राजाभाऊ राऊत यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं असं मी त्यांना विनंती करतो. महेश काका साखरे, राजभाऊंची विनंती आहे की महेश काका साखरे यांनी 2 शब्द बोलावे.
प्रथमतः शेकागुरीला नमन करून येथे सर्व जमलेल्या थोर मंडळी, आपल्या तालुक्याचे भाग्यवती आमदार श्री राजाभाऊ राऊत यांनी आम्हाला शब्द दिलाय की तुम्हाला कुठे सुद्धा कधी विश्वासाला तुमच्या तडा जाणार नाही आणि विकासाला साथ द्यायचं एवढीच अपेक्षा ठेवून आम्ही त्यांच्या शब्दावर विश्वास ठेवून त्यांच्या कामाला लागलो त्या दिवशीपासूनच. तर आपल्याला अर्चनाताई पाटील घड्याळ चिन्ह आहे, जास्तीत जास्त गावातून लीड देऊन त्यांचे हात बळकट करायचे, भवनला आपल्याला भरपूर पाठबळ देऊन पुढे पाठवायचं आहे. एवढंच बोलून शेखागुरीला नमस्कार करून संपवतो. जय हिंद, जय हिंद, जय महाराष्ट्र.
अरुण भाऊ कापसे सरपंच साहेबांच्या विनंतीनुसार अरुण भाऊ कापसे यांनी थोडक्यात आपले मनोगत व्यक्त करावे अशी मी त्यांना विनंती करतो.
आज मालवंडी गावामध्ये माननीय आमदार राजाभाऊ राऊत यांचं आगमन या ठिकाणी झालं. माझे जवळचे मित्र रामभाऊ घेवारे, दुसरे मित्र चेअरमन साखरे, सरपंच चेअरमनची दोघांची जोड आहे चांगली, तरुण आहेत. बऱ्यापैकी बदल झाला रामभाऊ. तुम्ही दोघांनी मनात घेतलं तर लीड मिळायला काय हरकत नाही. तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. पूर्वी त्या पार्टीत मी होतो तेव्हा लीडच मिळत होता, ती माझ्यामुळे नाही तुमच्यामुळे मिळणार आहे. मी काय पाहुणा कलाकार आहे, पण तुम्ही बाबा काटे बिचारा एकटा लढत होता आणि बाबा काटेला साथ तुमची मिळणार आहे. आता जुनी पिढी दोन मालक वगैरे आता रिटायर झाले, केले रिटायर यांनी, त्यामुळे तुमच्या हातातच जबाबदारी आलेली आहे. शासनानं आपल्याला खूप मदत केलेली आहे. दुष्काळ निधी मिळतोय, महिन्याला 2000 मेसेज आला टोंकन वाजतंय, फोन घ्यायचा, विमा 1 रुपयात मिळतोय, नुकसान झालं नाही झालं तर विमा मिळतोय, दुष्काळ निधी मिळतोय, सगळं चांगलं आहे. रेशन दुकानदाराला तर फुकट आहे, पुन्हा ती आनंद शिदा दर सणाला आनंद शिदा 100 रुपयात मिळतोय.
आनंद सुद्धा मिळतोय. मला एक जण सूचना केली, भाऊ गहू मिळतोय, तांदूळ मिळतोय, तेल मिळतोय, सगळं मिळतंय, त्यात जरा 2 बिअरच्या बाटल्या मिळतील का बघायला म्हणलं. मी म्हणलं विचारून बघतो म्हणलं, मला काय त्या स्कीमची माहिती नाही. मी म्हणलं आता गंमतच झाली, म्हणलं काय आता नेमकं काय काय मागायचं काय. शासनानं गरीब लोकांसाठी राबवलेली योजना आहे, पण लोकांच्या एवढ्या अपेक्षा वाढल्यात, माणसं कामच करायला तयार नाही. लोकांना किती लोकांना म्हणजे जगण्याचं साधन केलंय. आपण म्हणतो मालाला भाव नाही, शासन खाणाराचा विचार करतं, पिकवणाराचा कमी करतं. खाणाऱ्याची संख्या जास्त आहे, पिकवणाऱ्याची संख्या कमी आहे. हे काय नवीन आहे का सिच्युएशन? पूर्वीच्या काळात बी भाव कमी जास्त होतच होता. मार्केट आहे ती जागतिक मार्केट आहे, कुठं कुठला माल जायचं त्याच्या त्याच्या ह्याच्यावर अवलंबून आहे. पण आपल्या तालुक्यापुरतं बोलायचं झालं तर सगळं व्यवस्थित आहे. ज्यांनी केलंय त्यांनी सांगावं, मी काय सांगू गुरुजी. तुम्ही पाणीदार आमदार म्हणला, रोडकरी आमदार म्हणला, सगळं चालतंय, काय बी म्हणा चालतंय. आणि खूप स्टॅमिना आहे, काम करण्याची एवढी तयारी आहे. 10 वर्ष का आणि गडी जमत नाही, नादच खुळा आहे. सकाळी 7 वाजल्यापासून पायाला बिगरी बांधतोय, ती बिचारा 2ला झोपतोय. झोपतोय का नाही ती बी मला माहित नाही, पण सकाळी तयार असतो एवढं सांगतो. नव्या जमाची तुम्ही माणसं आहे आणि विकास करायचा आपल्याला, कुणावर टीका करायची गरज नाही. मोदीचं सरकार येणार आहे म्हणजे आहे. आपल्या गावात आपण लीड देणार आहे, ही आपली जबाबदारी आहे. कुणी काही म्हणू दे, पण मोदी हे पंतप्रधान होणार म्हणजे होणारच. त्यामुळं आपण आपल्या गावातली एक नवीन परंपरा, लीड देण्याची परंपरा आपण सुरू करावी. आणि तुम्हाला जे शब्द भाऊनी दिलेले आहेत तसं ती शब्द माणूस देत नाही कुणाला, शब्द कुणाला देत नाही, पण दिलेला शब्द पाळणारा माणूस आहे. ते बोलायचं ते करतो आणि करायला ते बोलतो, फपट पसारा जास्त बोलत नाही. अशा माणसांनी शब्द दिल्यामुळं तर आम्ही पण शब्द देतोच की किती वर्ष देतो आम्ही, काय होते काय होत नाही. पण त्यांनी अगोदर केलंय, सुनूक दाखवली, शेजारपाजारी करून दाखवलंय, त्यामुळे तुमचं होणार आहे. आपण त्यांच्यावरती विश्वास ठेवून घड्याळाच्या चित्रावरती अर्चनाताईचं बटन दाबा. एक सुशिक्षित, एक सात्विक, ज्या घराण्याला 50 वर्षाचा वारसा आहे, उतळपणा नाही, अशा आपल्या भगिनीला आपण निवडून द्यावं एवढी कळकळीची विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बर बर असू दे.
बार्शी तालुक्याचे भाग्यविधाते लोकप्रिय आमदार, पाणीदार आमदार राजाभाऊ राऊत यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
आज या ठिकाणी मित्रांनो कमी रन आणि जास्त बॉल, कमी बॉल आणि जास्त रन अशी अवस्था या ठिकाणी झालेली आहे. एकतर वेळ एवढा कमी आहे की 5 तारखेला प्रचार 5 वाजेपर्यंत संपतय आणि 5 तारखेपर्यंत सगळा अख्खा तालुका कव्हर करायचा, शहर आणि 138 गावं. थोडं वेळ कमी जास्त होतं, त्याबद्दल सुरुवातीला मी सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो. कारण या ठिकाणी संध्याकाळी 6-7 गावं, सकाळी 3-4 गावं, दुपारी दिवसभर बैठका आणि अशा परिस्थितीमध्ये ही प्रचाराची मोहीम. इतर वेळेस मी बऱ्याच वेळेस मालवंडीला आलो, माझ्या माझ्या एक प्रामाणिक भावनेतून या ठिकाणी या गावाचा विकास करण्याचा, काम करण्याचा प्रयत्न केला. या अगोदरी आपल्याला माहित आहे की मागे एकदा कार्यक्रमाच्या निमित्तानं आपले सोमांच्या गर्देंच्या.